नागपूर शहरात आजपासनं हिवाळी अधिवेशनाला सुरुवात झाली. हे अधिवेशन आजपासनं सुरू होते आणि 14 डिसेंबरपर्यंत चालेल. अतिशय अल्पावधीचं हे अधिवेशन आहे. खरं म्हणजे या अधिवेशनाच्या निमित्तानं सरकारचं असं म्हणणं आहे की अनेक विषयांवर, विधेयकांवर, अनेक मुद्द्यांवर, महागाईचा मुद्दा, शेतकऱ्यांचा मुद्दा, विदर्भाच्या विकासाचा मुद्दा, या सर्व मुद्द्यांवर चर्चा होणार आहे. विरोधक यासाठी अतिशय चिंताग्रस्त आहेत की इतक्या अल्पावधीत संपणाऱ्या या अधिवेशनात महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा कशी होणार. पण आपण या अधिवेशनात सामील होताना माजी मंत्री आदित्य ठाकरे काय म्हणाले ते पाहूया.
मी तुमचं सगळ्यांचं लक्ष पुन्हा एकदा या गोष्टीवर आणतो की आपल्या देशामध्ये 2014च्या आधी किती वेगळे वेगळे एअरलाईन होते बघा, आणि नंतर 14 नंतर हे एअरलाईन मारत मारत मोनोपोली झाली आणि केंद्र सरकारचं देखील ही एअरलाईन ऐकत नाही. अशी दादागिरी करून केंद्र सरकारलाच हे उत्तर देणं गरजेचं आहे. नुसतं एका मंत्र्याला नाही तर केंद्र सरकार नेमकं काय करतंय याच्यावर प्रश्न आहे. रुपये बघा पडलेला आहे, 90च्या पुढे गेलेला आहे. एशियामधली सगळ्यात खराब परफॉर्मिंग करन्सी ही आपली आहे रुपयाची. तसं पाहिलं गेलं तर शेतकरी आत्महत्या वाढलेल्या आहेत. परवा देखील आमचे जे खासदार आहेत ओमराजेजी, त्यांना उत्तर आलेलं आहे की महाराष्ट्र शासनाकडून प्रस्ताव आला नव्हता. आता आल्यानंतर म्हणजे हे सगळं उत्तर आल्यानंतर आता प्रस्ताव पाठवलाय कर्जमुक्ती किंवा जी काही मदत असेल ती. म्हणजे एका बाजूला साफ साफ लोकांबरोबर खोटं बोलायचं आणि दुसऱ्या बाजूला थट्टा करून लोकांचं लक्ष विचलित करायचं, ही त्यांची प्रवृत्ती. तपोवन नाशिकमध्ये, मग आता मी ऐकलं ठाण्यामध्ये 700 झाडं ते मेंटल हॉस्पिटल आहे तिथे, परत मुंबईमध्ये संजय गांधी नॅशनल पार्क हे देखील त्यांनी आता तिथे मंत्र्यांचे बंगले आहेत, तुम्हाला माहिती आहे येऊरमध्ये कोणाचे कोणाचे बंगले आहेत, ते छाटायला जाणार, त्याचा वेगळं एक मॅप बनवतात, प्लॅन बनवतात. तसंच पाहिलं तर आपल्या नागपूरमध्ये इथे अजनी वन ते देखील मारायला चालले होते, मी मंत्री असताना ते थांबवलं होतं, तरी भाजपचे लोक ते कापायला मागेच आहेत. अरावली जे राजस्थान, गुजरात, हरियाणामध्ये आहे, प्रत्येक ठिकाणी या देशभरामध्ये आपण पाहतो जिथे जिथे पर्यावरण काहीतरी वाचलेलं आहे तिथे ते पर्यावरण नष्ट कसं करायचं हे भाजपला बरोबर माहिती आहे. मग हायवे, बोगदे वगैरे विकासाच्या नावाखाली विनाश कसा करायचा हे माहिती आहे. तसंच पाहिलं गेलं तर ताडोबा अंधारीच्या मध्ये जे कॉरिडॉर आहे तिथे मायनिंग आम्ही बंद केलं होतं. मायनिंग कशाला सुरू करताय तुम्ही तिथे? मेळघाटची वाट लावायचं कशाला हात घालताय? वेस्टर्न घाट्समध्ये सह्याद्री जो आपला पूर्ण पर्वतमाळा आहे तिथे देखील आहे ना मायनिंग सुरू करायचंय. एकंदर कुठेही पर्यावरण चांगलं ठेवायचंच नाही, जगू शकतच नाही कोणी, अशी परिस्थिती करून ठेवली. थंडीच नाही तर ते हिवाळी अधिवेशन जेव्हा सुरू होईल, पण गंमत जरी बाजूला ठेवली तरी एक महत्वाचं आहे, जे आत सगळी चर्चा होते, अर्थात बीएससीच्या चर्चा बाहेर करत नाही कोणी, बरोबर आहे, पण ते जरी झालं तरी हे नेमकं अधिवेशन आपण पाहतोय, म्हणतात 7 दिवसाचं चर्चा आहे, 5 दिवसात उरकतील. तसं पाहिलं गेलं तर सगळ्यात मोठा जे काही कामकाज आहे ते सप्लिमेंटरी डिमांडचं, पुरवणी मागण्यांचं. मग नेमकं काय नक्की चर्चेला तुम्ही आणणार आहात? कुठेतरी काही पॉलिसी चर्चा आणणार आहेत का? जे शेतकऱ्यांचं नुकसान झालं त्याच्यावर चर्चा होणार आहे का? काय मदत तुम्ही दिली त्याच्यावर चर्चा होणार आहे का? शहरांचं जे आपण पाहतोय सगळी वाट लागत चालली त्याच्यावर काही चर्चा होणार आहे का?
अजनीवन असेल, तपोवन असेल, पुण्यातलं रिव्हरफ्रंटचा पूर्ण विनाश करण्याचा प्रयत्न असेल, ह्याच्यावर चर्चा होणार आहे का? बघा, मी त्यांच्या अंतर्गत विषयावर बोलणार नाही, पण शिवसेना ही एकच आहे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष हा एकच आहे. बाकीचा मिंदे गटाबद्दल त्यांना शिवसेना बोलणं योग्य नाही, त्यांनी सगळं चोरलेलं आहे. ते ह्यांनी आता जाऊन शेतकऱ्यांमध्ये बोललं पाहिजे की जे त्यांनी निवडणुकीच्या आधी वचनं दिली होती ती कधी पूर्ण करणार. आपल्याला आठवत असेल इकडच्याच अधिवेशनात उद्धव साहेबांनी मुख्यमंत्री झाल्या झाल्या कुठेही निवडणुका समोर नजरेत नसताना देखील शेतकऱ्यांसाठी कर्जमुक्ती ही जाहीर केली होती. कर्ज माफी पण आम्ही बोलत नाही, मुक्त बोलतो आम्ही, माफ गुन्हेगाराला करतो. पण हेच सरकार, भाजपचं सरकार आणि सोबत दोन जे गट आले ते आता थट्टा उडवतात शेतकऱ्यांची आणि सगळ्यांची.
सामान्यतः हिवाळी अधिवेशन जे आहे ते 2-3 आठवड्यांपर्यंत चालते आणि 3 आठवड्यांपर्यंत ते चालावं असं महाराष्ट्र निर्मितीच्या वेळी ठरवण्यात देखील आलं की नागपुरात हे अधिवेशन 3 आठवड्यांपर्यंत चालेल. पण यावेळी पहिल्यांदा अशी परिस्थिती दिसते की हे अधिवेशन अल्पावधीत संपणार आहे. खरं म्हणजे अल्पावधीत संपणारं अधिवेशन हे कशासाठी, विरोधकांच्या मनात उत्पन्न झालेला हा एक मोठा प्रश्न आहे आणि अशा प्रश्नावर विरोधकांनी सरकारला घेरलेलं देखील आहे. सरकारला अनेक प्रश्नांचा भडीमार करत त्यांनी विचारले की सरकार इथे कशासाठी आलंय, नागपुरात हे अधिवेशन कशासाठी होत आहे, काय सरकार इथे फेरफटका मारायला आले? जर सरकारला मुद्द्यांवर विस्तृत चर्चा करायची असेल तर हे अधिवेशन याचा कालावधी हा मोठा असायला पाहिजे आणि तो निश्चित असायला पाहिजे. पण या संदर्भानं बोलत असताना एक अतिशय महत्त्वाची गोष्ट जी या निमित्तानं प्रकर्षानं पुढे येत आहे आणि ती म्हणजे की सध्या महाराष्ट्रात विरोधी पक्षनेता नाही, कारण विरोधी पक्षाचे जे संख्याबळ आहे ते संख्याबळ यावेळी फार कमी आहे. पण तरी देखील लोकशाहीमध्ये विरोधी पक्षनेत्याला स्थान असायला हवं होतं. विरोधी पक्षांची ही खूप मोठी मागणी आहे, सरकारने ती अजूनपर्यंत स्वीकारलेली नाही आहे. पण अशात विरोधी पक्षाशिवाय एखाद्या सभागृहाचं कामकाज चालत राहणं हे लोकशाहीला किती मजबूत करेल, किती पुढे नेईल, हा प्रश्न जनतेच्या मनात आहे. आपण जरा काँग्रेसचे नेते नानाभाऊ पटोले यांचं हे म्हणणं ऐकूया थेट विधानसभेच्या परिसरातून.
फक्त एक आठवड्याचं हे अधिवेशन या ठिकाणी होणार आहे. सरकार फेरफटका मारायसाठी या विदर्भात आलं आहे का, हा प्रश्न निर्माण झालेला आहे. या वर्षाच्या शेती हंगामामध्ये जवळपास 84,000 हेक्टर जमीन प्रभावित झालेली आहे. जमीन खरडून निघून पिकं वाहून गेलेली आहेत. महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्याचं रोज सत्र चालू आहे. रोज लाडक्या बहिणीच्या कपाळाचं कुंकू पुसल्या जाते आहे. पण हे सरकार मौज मस्तीमध्ये वागते का असा एक प्रश्न या निमित्ताने निर्माण झालेला आहे. 31,000 कोटी रुपये पूरग्रस्त शेतकऱ्याला आम्ही दिलेले आहेत असं राज्याचे मुख्यमंत्री जाहीर करतात, पण शेतकऱ्यांच्या हातात पैसेच मिळाले नाहीत. कोणत्या बँकेमध्ये पैसे टाकलेत, कोणत्या शेतकऱ्याला दिलेत, की यांचे मुठभर काही उद्योगपती ते त्यांच्यासाठी शेतकरी झालेत का, ओरिजिनल शेतकरी बाजूला राहिलेत का, हे प्रश्न या निमित्ताने निर्माण झालेले आहेत. पीक विम्याचा एकही पैसा सरकारने शेतकऱ्यांना मिळवून देण्यामध्ये सरकारला सबसेल अपयश आलेलं आहे. विमा कंपन्या मोठ्या होत चालल्यात, आर्थिक मजबूत होत चालल्यात आणि ज्या शेतकऱ्यांच्या नावाने त्या विमा कंपन्यांना पैसे दिले जातात ते मोदीच्या मित्रांच्या कंपन्या आहेत आणि म्हणून मोदींच्या मित्रांना फायदा व्हावा आणि शेतकऱ्यांच्या नावाने पैसे त्यांना द्यावेत असा त्याच्या मागचा अर्थ आहे का? आणि म्हणून सरकारला या सगळ्या प्रश्नाचं उत्तर आणि शेतकऱ्यांना न्याय देऊन या ठिकाणातून त्यांना जायचं आहे. महागाई हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आता निर्माण झालेला आहे. रुपया रोज खाली पडताय, आता 90च्या खाली गेलेला आहे, त्यामुळे त्याचे सगळे परिणाम रुपया महागाईवर पडणार आहे. मग सर्वसामान्यांनी जगायचं कसं? महागाईबद्दल सरकार काय मत मांडतंय? राज्य सरकार वेगळं काही धोरण राबवणार आहे का महागाईबद्दल? याबद्दलची चर्चा व्हायला पाहिजे. स्मार्ट मीटरबद्दल सरकारने सांगितलं की आम्ही जबरदस्ती करणार नाही, पण यांच्या ज्या कंपन्या आहेत प्रायव्हेट, त्या कंपन्या स्मार्ट मीटर शासकीय कार्यालय असतील किंवा खाजगी लोकांच्या घरी असतील, जबरदस्तीने लावताना आपण पाहतोय. जिथं 800-900चं बिल येत होतं तिथं आता 30,000 40,000चं बिल त्या गरीब माणसांच्या घरी येत आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये महागाई एकीकडे आणि वीज कंपन्यांची लूट वेगळी, अशा पद्धतीनं लोकांची लूट करणारे हे सरकार या महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या रूपाने आपण पाहतोय. बेरोजगारीचा तर प्रश्न अजून भयानक आहे.
अनुकंपामध्ये काही थोड्या लोकांना नोकऱ्या लावल्या, त्याचे फोटोग्राफी सरकारकडून दाखवतं. आरक्षणाचं 3 तेरा वाजलेले आहेत. निवडणूक आयोगाने केलेली ज्या पद्धतीनं दिवसाढवळ्या लोकशाहीचा खून, त्याचं मुख्यमंत्र्यांनी मान्य केलं की अशी मी या पद्धतीचं निवडणूक आयोगाचं कार्य कधीच पाहिलं नाही. आम्ही आता अध्यक्षाला नोटीस दिलेला आहे की उद्या याच्यावरची चर्चा घडवली पाहिजे आर्टिकल 243 के प्रमाणे. त्यामुळे मुख्यमंत्री उद्या, तो माननीय अध्यक्ष म्हणाले की मी उद्या बोलायला संधी देतो आहे. हे सांगायचं तात्पर्य असं की महाराष्ट्रामध्ये आता हे कायद्याचं आणि लोकशाहीचं राज्य राहिलं नाही, अशा पद्धतीची परिस्थिती आहे. महाराष्ट्रामध्ये एका डॉक्टर मुलीचा डॉक्टर मुंडे फलटणमध्ये झालेला खून म्हणजे डॉक्टर महिला सुद्धा आता सुरक्षित नाही, मुली सुरक्षित नाही, सर्वसामान्य मुलींची महिलांची काय स्थिती असेल, या सगळ्या परिस्थिती आज महाराष्ट्रामध्ये कायदा सुव्यवस्थेने निर्माण झालेल्या आहेत. गोव्यामध्ये जी घटना घडली त्या पबमध्ये स्फोट झाला आणि त्याच्यात असंख्य निर्दोष लोकांचा मृत्यू झाला. महाराष्ट्रामध्ये आता मोठ्या प्रमाणात पबला मान्यता दिली गेलेली आहे, टेरिसवरच्या पबला मान्यता दिलेली आहे. पूर्ण महाराष्ट्रामध्ये पैसे कमवण्यासाठी सरकारच्या तिजोरीत पैसे आले पाहिजे यासाठी मोठ्या प्रमाणात पबला मान्यता दिलेली आहे. मग गोव्यात घटना घडली, ती घटना महाराष्ट्रात घडणार नाही का, हाही प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे आणि सरकार याच्यावरचं उत्तर नेमकं काय देणार याच्याकडे आमचं सगळ्यांचं लक्ष राहणार आहे. त्यामुळे हे सगळे विषय मोठे आहेत आणि म्हणून एक आठवड्याचं अधिवेशन हे अपुरं पडणार आहे. आणि मगाशी आम्ही विधानसभेत हा मुद्दा उपस्थित केला, अध्यक्षांनी सांगितलं की याच्यावरची वेळ आली तर आम्ही चर्चा करायला तयार आहोत. आमचा आग्रह राहील की हे अधिवेशन कमीत कमी 3 आठवड्याचं तरी या ठिकाणी नागपूरमध्ये व्हावं अशी आमची अपेक्षा. आचारसंहिता चालत राहणार आहे. विधिमंडळाचं कामकाज हे विधिमंडळाचं कामकाज आहे आणि त्याच्यामुळे विधिमंडळाच्या कामकाजात या पद्धतीनं आचारसंहितेचा बहाणा आणून समजा या अधिवेशन या ठिकाणी बंद करण्याचा सरकारचा घाट असेल तर हे चुकीचं आहे. सरकारने या अधिवेशन एक आठवडा घेऊन समजा अजून पुढच्या पंधरवाड्या म्हणजे निवडणुका झाल्यानंतर या अधिवेशन सरकार घेऊ शकतं, कारण की जनतेचे प्रश्न भयानक आहे. महाराष्ट्रामध्ये असुरक्षितता निर्माण झालेली आहे, धर्माधर्मामध्ये सरकारच्या वतीनं भांडणं लावलेले गेलेले आहेत, बेरोजगारांचे प्रश्न आहेत, तरुणांचे अनेक मुद्दे या ठिकाणी आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न तर सगळ्यात जटिल आहेत आणि महागाईचा प्रश्न आहे. हे सगळ्या प्रश्नाबद्दलची चर्चा आणि त्याचं उत्तर हे टोलवाटोलवीचं नसावं. पहिलेच्या काळात असं होतं, आम्ही सगळ्यात जास्त पैसे दिलेत अशा पद्धतीचं नको. मग ते त्या पहिलेच्या काळात स्वस्त होतं, आता महागाई वाढली, तुम्ही आकडे वाढवून सांगायची गरज नाही. या पद्धतीचे समाधानकारक उत्तर देऊन आणि जनतेला त्याचा नुसत्या घोषणाच नाही, घोषणेचा पाऊस नाही, तर जनतेला त्याचे लाभ मिळाले पाहिजे, शेतकऱ्याला त्याचा लाभ मिळाला पाहिजे, ही भूमिका आमची राहणार. बघा, या सरकारमध्ये एकमेकाचा काटा काढणारं, एकमेकाचे आमदार ओढण्याचा प्रयत्न चालू आहे, हे काही लपलेलं नाही. ज्या पद्धतीनं अजित पवारांच्या मुलाला अडवलं गेलं पुण्याच्या प्रकरणामध्ये, जमीन घोटाळ्यामध्ये, एकनाथ शिंदेच्या मुलाला खासदार श्रीकांत शिंदेला ज्या पद्धतीनं कचऱ्याच्या कॉन्ट्रॅक्टमध्ये अडवलं गेलेलं होतं, तर असे अनेक मुद्दे आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि हे सगळे मुख्यमंत्री करवतात असं आपसामध्ये बोलताना त्यांचे आमदार, त्यांचे मंत्री चर्चा करताना आपण पाहतो आहे. महाराष्ट्रामध्ये जमीन घोटाळे त्याचा उल्लेख मी अनेकदा केलेला आहे. मुंबईमध्ये BKC मधल्या भरतनगरमध्ये सुद्धा 500 एकर जमीन अशाच पद्धतीनं दिली गेलेली आहे. नवी मुंबई, मुंबई, ठाणे, नाशिक, नागपूर, पुणे अनेक ठिकाणी आपल्याला जमिनीचे घोटाळे पाहायला मिळणार आहे. हे तर एक शॅम्पल आपल्याला पुढे आलेलं आहे पुण्याच्या घटनेमुळे, पार्थ पवाराच्या हत्यातून. पण अशा घटना महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात आहे, सरकारच्या आहेत, पण त्या लपलेल्या आहेत. आता ह्या जेव्हा चर्चा विधानसभेत येईल त्याचे सगळे मुद्दे आम्ही विधानसभेत मांडू. पण जे पद्धतीचा दबाव तंत्र चाललेलं आहे, जसं PMO मधून पूर्ण मंत्रालय चालतं दिल्लीमध्ये, जसं गुजरातमध्ये नरेंद्र मोदी बसून त्या ठिकाणी पूर्ण मंत्रालय चालवायचं, मंत्र्यांना काही अधिकार नाही, तसं पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीसांच्या CMO मधून सगळं सरकार चालते आहे, अशा पद्धतीचं चित्र आपण पाहतो आहे. मंत्र्यांना अधिकार राहिलेले नाहीत अशा पद्धतीचं चित्र आपण पाहतो आहे. त्यामुळे आता कोणाचे आमदार कुठे पळवतील, काय होतील, आणि भाजपमध्ये तर राहिलंच आहे की दुसऱ्याचे लोक घेऊन पळा अशी ती व्यवस्था राहिलीच आहे, तर ते काही होऊ शकतात. आदित्य ठाकरे म्हणाले त्याच्यामध्ये त्यांच्याजवळ माहिती असेल की ती आमदारांची संख्या आहे. अहो, डबल इंजिनचं सरकार आहे, देशातलंही सरकार यांचं आणि राज्यातलंही सरकार डबल इंजिन. मग ते इंजिन खोटं बोलताय का? त्या इंजिननी लोकसभेत सांगितलेलं आहे, कृषी मंत्री शिवराज चव्हाणनी सांगितलेलं आहे की महाराष्ट्र सरकारचा प्रस्ताव आला नाही. दुसऱ्या दिवशी म्हणाले की आला पण थोडासा आला. राज्याचे कृषी मंत्री सांगतात की आम्ही टप्प्याटप्प्याने पाठवतो आहे आणि मुख्यमंत्री सांगतात की आम्ही पाठवलेलं आहे. कोणाचं खरं म्हणावं?
म्हणजे राज्य सरकार शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळताय का, हा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. शेतकरी कधी नव्हे इतका अडचणीत आज महाराष्ट्रामध्ये आलेला आहे. एवढा ओला दुष्काळ कधी नव्हे जो महाराष्ट्रामध्ये तोंडात आलेला घास निसर्गाने हिसकावून घेतलेला शेतकऱ्यांचा, हा कधी नव्हे. आणि या पद्धतीचं टोलवाटोलवीचं उत्तर सरकार देत असेल तर याचा अर्थ शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ जोडण्याचं काम सरकार करतं. या सरकारला लोकशाही मान्य नाही. हे बेईमानीनं निवडून आलेलं, निवडणूक आयोगाच्या कृपेने निवडून आलेलं सरकार आहे. या सरकारला विरोधी पक्षपद हे मान्य नाही. ते म्हणतात संख्याबळ. मी मगाशी ज्या सरकारला चॅलेंज केला पुन्हा चॅलेंज करतो. ते मला म्हणतात 200 मतांनी निवडून आलं. मी त्यांना चॅलेंज करतो, तुम्ही महाराष्ट्रात बायलेक्शन निवडणुका घेऊन दाखवा आणि मी महाराष्ट्रात सगळ्यात हायेस्ट मतांनी निवडून येण्याची मी जबाबदारी माझी घेतो. आणि नाही आलो समजा सगळ्यात हायेस्ट मत तर राजकारण संन्यास घेईल. फक्त बॅलेटवर निवडणुका घेऊन दाखवा. बेईमानीने निवडून आलेले आम्हाला संख्याबळ सांगतात. महाराष्ट्रामध्ये 2 आमदारांना सुद्धा विरोधी पक्षपद दिलं गेलेलं होतं, हे महाराष्ट्राच्या रेकॉर्डमध्ये आहे. त्यामुळे संख्याबळ आणि हे कारण सांगून चालणार नाही. त्यांनी मान्य करावं की आम्हाला लोकशाही मान्य नाही आहे, विरोधी पक्षपद आम्ही देणार नाही. टोलवाटोलवीचं उत्तर देणं बंद करावं या सरकारने, अशी आमची भूमिका आहे. महाराष्ट्रामध्ये तुमच्या माहितीसाठी तुम्ही प्रश्न उपस्थित केला, IAS IPS या अधिकाऱ्यांमध्ये एक भीतीचं वातावरण आहे. सरकारचं ऐकलं नाही, आमच्यावर खोट्या इन्क्वायऱ्या करतात, चौकशा लावतात. त्यामुळे जे काय करायचं असेल तर करा, कुठं सह्या पाहिजे तिथं करा. अशा पद्धतीचं आज महाराष्ट्रातला IAS IPS काम करते आहे. आणि त्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये कायदा सुव्यवस्थेचे जे काही 3-13 वाजलेले आहेत त्याच्या मागचा हे जे काही पाप आहे ते त्यांच्यामुळे आहे. महाराष्ट्रामध्ये सोयाबीन खरेदी सुरू झालेली नाही, कापूस खरेदी सुरू झालेली नाही, धान खरेदी सुरू झालेली नाही. त्याच्यामुळे शेतकऱ्यांचं निघालेलं धान्य कोणी घ्यायला तयार नाही. त्याच्यामुळे कमी भावानं शेतकऱ्यांना धान्य विकावं लागतं आणि कशी तरी आपली गरज भागवावी लागते. एकीकडे आसमानी संकट आणि एकीकडे सुलतानी संकट, अशा या सगळ्या प्रश्नावर सरकारला उत्तर द्यायचं नाही आणि म्हणून या पद्धतीचं एक वातावरण निर्माण करून विरोधी पक्ष पदाचं एक गाजर दाखवायचं आणि त्याच्यावर चर्चा घडवायची असं नाही. महाराष्ट्रामध्ये आरक्षणाचा जो मुद्दा आहे, हैदराबाद गॅझेटरचा, जो मुख्यमंत्र्यांनी मुद्दामून ओबीसी आणि मराठ्यामध्ये भांडण लावण्यासाठी घातलेला घाट, बंजारा आणि आदिवासीमध्ये भांडणाचं टाकलेलं ठिणगी, हे सगळे प्रकरण ज्यामध्ये आहेत ते सगळे लपवण्यासाठी हे कमीत वेळाचं अधिवेशन आणि विरोधी पक्ष नेत्याचं गाजर टाकायचं आणि त्याच्यावर चर्चा ठेवायची आणि मूळ मुद्द्याला डायव्हर्ट करायचा हा प्रयत्न याच्यामध्ये चालवलेला आहे.
जर विधिमंडळांची भूमिका ही यासाठी असते की चर्चा, वाद, धोरणात्मक निर्णय हे समूहानं घ्यायचे, त्यावर चर्चा करायची आणि त्यातून पुढे जायचं, यामुळे लोकशाहीची पाळंमुळं ही मजबूत होत असतात. पण जेव्हा चर्चेला वेळच उरणार नाही, अल्पावधीचं अत्यल्प काळाचं हे अधिवेशन, अशा परिस्थितीत जनतेपुढे आणि विरोधी पक्षापुढे हा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे की घाईघाईत बरेच विधेयकं पारित केले जातील, ते पास होऊन जातील, त्यांचं काय होईल पुढे हे काहीच कळणार नाही. आणि अशा चिंताग्रस्त परिस्थितीत आम्ही तुम्हाला जेव्हा नागपूरच्या या अधिवेशनाशी जोडत आहोत, एक गोष्ट निश्चितच की नागपूरमधील हे जे हिवाळी अधिवेशन आहे, हे हिवाळी अधिवेशन निश्चितच एका नवीन राजकीय पर्वाची सुरुवात तर ठरू शकते, कारण या अधिवेशनात चार महत्त्वाचे मुद्दे आहेत. एक शेतकरी, दुसरं बेरोजगारी, तिसरी महागाई आणि चौथं विदर्भ विकासाचा प्रश्न. या मुद्द्यांवर नेमकं काय वातावरण तयार होतं, कारण अधिवेशनात विरोधी पक्ष सरकारला यावर जाब विचारतं, या प्रश्नांवर, या मुद्द्यांवर चर्चेची मागणी करत असतं आणि अधिवेशनाच्या परिसराबाहेर जनतेचे खूप सारे मोर्चे असतात. या मोर्चांशी आम्ही तुम्हाला जोडू. या मोर्चांमधून काय निघतं ते पण आपण बघूया. पण हा प्रश्न चिंताग्रस्त नक्की आहे की अशा संक्षिप्त अधिवेशनात सरकार नेमकं काय साधणार आहे, कारण प्रश्न मोठे आहेत आणि चर्चेचा कालावधी फार लहान आहे. आता शेतकऱ्यांचे प्रश्न, नागरिकांचे प्रश्न, विदर्भ विकासाचा प्रश्न या सर्व मुद्द्यांवरून राजकीय वातावरण जे बदलत जाईल आणि राजकीय वातावरणामध्ये बरेच नवे मुद्दे चर्चेला येतील. या सर्व मुद्द्यांचं आम्ही विश्लेषणही करू आणि त्यांच्याशी आपणा सर्वांना जोडू. आपण सर्व असा आवाज इंडियासोबत.